नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण सहसंबंध संकल्पना, त्याचे प्रकार आणि त्याच पद्धतीने सहसंबंध गुणक याबाबत सविस्तर माहितीही बघितली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण सहसंबंधातली जे काही पुढचा भाग आहे म्हणजे परिमितीय चाचणीच्या अनुषंगाने आपण जो सहसंबंध बघत होतो तर त्यामधील पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती म्हणजेच पिअरसन्स प्रॉडक्ट मोमेंट मेथड ही नेमकी काय आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आता या पद्धतीबाबत महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की कार्ल पिअरसन यांनी या, या पद्धतीचा जो आहे तो शोध लावलेला आहे. पिअरसन जे आहे ते सांख्यिकीय शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी या पद्धतीचा काय केलेला आहे, शोध लावलेला आहे. म्हणून पिअरसनचा सहसंबंध गुणक जो आहे तो इंग्रजी आद्याक्षरातला जो स्मॉल आर जो आहे त्याने दर्शविला जात असतो. आता या पिअरसनचे सूत्र जे आहे म्हणजे प-, पिअरसनची परिघात परिगुणन पद्धतीचे जे काही सूत्र आहे ते म्हणजे R equal to summation of X Y upon square root summation of X square into summation of Y square अशा प्रकारचे सूत्र लिहिलं जातं. पर्यायी या पद्धतीने सूत्र लिहिलं जातं, ते सूत्र आप-, सूत्र आपल्याला दर्शवलेलं आहे. त्या पद्धतीने म्हणजे दोन्ही पद्धतीने सूत्र जे आहे ते आपल्याला दर्शवता येत असतं. म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला सहसंबंध जो आहे तो काढण्याची, काढण्यासाठी सुलभ होत असतं. आता या सूत्रामध्ये जे दिलेला भाग जो आहे म्हणजे जे काही आद्याक्षर आहे तर त्या आद्याक्षरांचा अर्थ आपण समजून घेऊया. तर आर म्हणजे काय की पिअरसनचा सहसंबंध गुणक म्हणजे पिअरसन्स कोरिलेशन कोइफिशियंट असं आपण त्याला म्हणत असतो. आता इथे एक्स म्हणजे काय की स-, म्हणजे तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी काही चलं घेतलेली असतील तर त्या चलातील मग आता एक्स चल असेल वाय चल असेल म्हणजे किमान दोन चलं तरी आपण संशोधनाच्या दृष्टिकोनातूनही घेत असतो. मग तुमचं जे काही पहिलं चल असेल त्या चलाला आपण एक्स नाव दिलं म्हणजे त्या चलाच्या अनुषंगाने तुम्ही जी काही माहिती प्राप्त केलेली आहे त्या माहितीचं मध्यमानापासूनचं विचलन किती आहे ती म्हणजे काय आलेली आहे एक्स. आणि वाय म्हणजे सुद्धा दुसरं जे चल आहे त्या चलाच्या अनुषंगाने जी प्राप्त केलेली माहिती जी आहे त्या माहितीचं मध्यमानापासून विचलन किती आहे या अनुषंगाने आपण काढलेली माहिती म्हणजेच वाय चाचणी असं आपण त्याला म्हणत असतो. आता या सूत्राच्या आधारे आपण जर लक्षात घेतलं तर समेशन ऑफ एक्स वाय म्हणजे आपण एक्स आणि वायच्या किमती कशा येतात ते समजून घेतलेलं आहे. आता समेशन म्हणजे काय, त्या दोघांची जी आहे की चाचणीच्या मध्यमानापासूनचं जे काही विचलन आहे त्या विचलनाच्या गुणांकांची एकूण जी काही बेरीज येते त्या बेरजेला आपण काय म्हणत असतो, समेशन ऑफ एक्स वाय.
आणि समेशन ऑफ एक्स स्क्वेअर म्हणजे काय की एक्स चाचणी जी आहे म्हणजेच काय की तुम्ही जे काही चलाच्या पहिलं चल जे असेल त्या चलाच्या माध्यमातून जी माहिती जमा केलेली आहे तर त्या माहितीचं जे काही मध्यमान तुम्ही काढलेलं आहे तर त्या मध्यमानापासून विचलनांच्या वर्गांची एकूण जी काही बेरीज असते ती समेशन ऑफ एक्स स्क्वेअरने काय केली जाते, दर्शविली जाते. तसंच समेशन ऑफ वाय स्क्वेअर म्हणजे काय की दुसऱ्या चलाच्या अनुषंगाने जी माहिती तुम्ही प्राप्त केली असतात तर ती त्या माहितीचं मध्यमानापासूनच्या विचलनाच्या वर्गांची एकूण जी बेरीज आहे ती या समेशन ऑफ वाय स्क्वेअरच्या अनुषंगाने आपण काय करत असतो, दर्शवत असतो. म्हणजे आता ह्या सूत्रामध्ये दिलेले जे काही आद्याक्षर आहेत तर त्या आद्याक्षरांचा आता आपण काय केलेला आहे, अर्थ हा समजून घेतलेला आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला ही पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती जी आहे या अनुषंगाने वापरण्यात येणारं सूत्र नेमकं काय आहे या बाबींची माहिती निश्चित झालेली असेल. अशा रीतीने आता आपण पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती आणि तिचं सूत्र जे आहे हे समजून घेतलेलं आहे. आता ह्या पद्धतीद्वारे माहिती कशी प्राप्त करायची किंवा एकूणच सहसंबंध गुणक कशा पद्धतीने काढायचा आहे त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.